आमच्या इथे गणपतीचा कार्यक्रम असल्यामुळे आजचा तिसरा दिवस आहे, त्यासाठी आमच्या इथे जागरणाचा कार्यक्रम आहे. हे बघा, देव आलाय, झोपून देव आलेला आहे. हा झोप्या देव आहे, हा बस्या देव, हा बस्या देव आहे आणि हा झाक्या देव आहे. आणि हा आमचा गणपती बाप्पा झाक्या देव. झाक्या देव म्हणजे त्यांनी तोंड झाकूनच देव आणतो. हा झाक्या देव, हा बस्या देव बसून देव आणतो, हा बस्या देव आणि हा झोप्या देव. कसं वाटलं तुम्हाला? बस झोप्या देव चांगला वाटला, बस्या देव चांगला वाटला की झाक्या देव? हा आहे आमच्या गा जागरणाचे तीन देव आलेले आहेत, झोप्या देव, बश्या देव आणि झाक्या देव. झोप्या देव लई जोरात आलेला दिसतोय. झोप्या देवचं तोंड दिसला का? हा हा झोप्या देव म्हणजे झोप्यामधून झोप्या देव आलेला आहे, पण त्याच्या तोंडावर फक्त स्माईल आहे, याला म्हणतात झोप्या देव. आणि बस्या देव बघा, बस्या देव डायरेक्ट हात देऊन देऊन नाचतोय बस्या देव. झाक्या देव लई जोरात आलेला आहे, पण त्याच्यापेक्षा झोप्या देव खतरनाक आलेला आहे. कसा वाटला आमचा झोप्या देव, जाग्या देव?
सोबत कॅमेरा सुद्धा नाही.
झाक्या देवला जस काय कुत्रा चावलाय, लकवा गेलाय.
तो शाडू देव आहे, शाडू देव.